मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील दोनशे पन्नास पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात आली असून सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर इथं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत सर्व धर्मियांमधील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येत आहे. या योजनेत श्रीराम मंदिर अयोध्या इथं जाण्यासाठी सिंदखेडा तालुक्यातील हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज माळी भडणेकर यांच्या नेतृत्वात दोनशे पन्नास लाभार्थ्यांना सव्वीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत दोन बसेस व विशेष रेल्वेनं पाठवण्यात आले. सर्व निवड झालेल्या लाभार्थ्यांनी सव्वीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजता इथं प्रस्तावित प्रवासासाठी उपस्थित राहावे. येताना मूळ आधार कार्ड, अलीकडील दोन रंगीत पासपोर्ट फोटो आणि शारीरिक तंदुरुस्तीबाबत सक्षम शासकीय वैधिकार्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पंधरा दिवसांपेक्षा जास्त जुने नसलेले मूळ वैद्यकीय प्रमाणपत्र घेऊन हजर राहावे. लाभार्थ्यांना नियोजित श्रीराम मंदिर अयोध्या धाम उत्तर प्रदेश प्रवास कालावधीत चहा, नाश्ता, भोजन, रहिवासाची व्यवस्था राज्य शासनामार्फत मोफत करण्यात येणार आहे.
प्रभू रामचंद्र की जय.
पवनसुत हनुमान की जय.
आपल्या या महाराष्ट्र शासनाने निवडणुकीच्या अगोदर एक योजना जाहीर केली होती, ज्येष्ठ नागरिक मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना. आणि त्या योजनेसाठी आपल्या शिंदखेडा तालुक्यातून मी बरेच म्हणजे सहा महिन्यापूर्वी हातनूर इथून दीडशे फॉर्म, भडणे इथून दीडशे फॉर्म, वरुड पंचक्रोशीतून जवळजवळ चारशे पाचशे फॉर्म भरलेले होते. पण ती जी पद्धत होती ती लॉटरीने होती. त्या लॉटरीमुळे ज्या लोकांची नावं आले त्यांच्यावर आपल्याला समाधान मानावं लागलं. त्याच्यामध्ये भंडण्याचे सोळा, हातनूरचे अठरा, वरुडचे तीन, विरदेलचे दोन, खर्द्याचे असे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वारकऱ्यांची नावं त्या यादीमध्ये आली. आणि ठरल्याप्रमाणे आज सकाळी म्हणजे दहा वाजता धुळे ते अयोध्या डायरेक्ट ट्रेन शासनाने सोडलेली आहे. आणि त्या योजनेसाठी आपल्या पालकमंत्र्यांनी चांगले असे प्रयत्न केल्यामुळे आपल्याला त्या श्रीरामाचं दर्शन घेण्याचा योग येतोय. आणि पालकमंत्री या रेल्वेला डायरेक्ट धुळं तर अयोध्या अशी ही ट्रेन जाणार आहे. आणि त्या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल हे सुद्धा उपस्थित राहणार आहे आणि त्या ठिकाणी राम भक्तांना निरोप देणार आहेत. तरी असो, असे आपले हे नेहमीप्रमाणे जे एस टी महामंडळ आहे त्या एस टी महामंडळाने आपल्याला अष्टविनायक यात्रा असेल, पंढरपूर यात्रा असेल, त्या यात्रेसाठी वेळोवेळी असं चांगलं आपल्याला मदत केलेली आहे. जवळजवळ म्हणजे आता आपण पंढरपूरला जरी गेलो तर ज्या मठात आपण उतरतो त्या मठापर्यंत आपल्या या मागील जे डेपोचे अधिकारी होते, त्यांनी पण मदत केली. आता जे शिवदे साहेब शिवदे साहेब यांनी सुद्धा आपल्याला एका शब्दावर सगळे म्हातारे लोक आहेत बुवा, त्यांना धुळे एस टी स्टँडवर उतर उतरण्यापेक्षा डायरेक्ट धुळे रेल्वे स्टेशनला बस पाठवावी आणि त्यांनी आपल्या सगळ्या वारकऱ्यांचा मान ठेवून आपल्याला तिथपर्यंत एस टी दिली. म्हणून मी त्या आपल्या सगळ्या वारकऱ्यांतर्फे त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आमचे ड्रायव्हर कंडक्टर साहेब यांनी सुद्धा आम्हाला चांगली मदत केल्यामुळे त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. जय श्रीराम.